आजचा सीझन गाजवायचा, गाजवायचा आहे.
बिग बॉस सीझन 6 तर्फे मी तुम्हा सगळ्यांचं इथे स्वागत करतो. जान्हवी, परत एकदा बिग बॉसच्या स्टेजवर भेटून मला फार बरं वाटलं.
Yes sir. मलाही. सर, तुमचं खूप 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 स्वागत आहे.
Thank you.
Bigg Boss हा शो तुम्ही मागच्या वर्षी होस्ट केलात आणि खूप कमालीचा एक्सपिरियन्स होता आणि तेव्हाही खूप धक्के बसले आम्हालाही, कारण की माहीत नव्हतं, कारण की तुमचा हा स्वभाव जगात कोणीही बघितला नव्हता आणि तो जवळून.
माझा हा स्वभाव मी सुद्धा पाहिला नव्हता. जवळपास सगळ्यांचा असा गैरसमज आहे की जे कंटेस्टंट येते ते मला माहिती असतात कोण आहेत ते. तुम्ही जसं मला विचारता तसं मी बॅकस्टेज विचारतो, अरे कोण आहे, मला तरी सांगा, मला तरी सांगा.
कोण आहे?
तरी पण मला असं वाटतं की ज्या दिवशी कंटेस्टंट घराच्या आत जातील त्या दिवशीच मला कळेल ते आहेत.
तुम्हालाही
पण मी पण अतिशय तुमच्या एवढाच उत्सुक आहे हे ओळखून घेण्यासाठी की आत घरात कोण कोण जाणार आहे, कारण ह्या वर्षीचं सीझन खरंच प्रचंड एक्सायटिंग असणार आहे.
नक्की.
बिग बॉस मराठी आणि कलर्स ची जी क्रिएटिव्ह टीम आहे त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे.
हो हो
काहीतरी नक्कीच कुठल्याही लँग्वेजेसमध्ये बिग बॉसच्या ज्या ज्या भाषेत सीझन होतो जे घडलं नाही ते ह्या सीझनमध्ये घडणार आहे.
हो
जसं गेल्या वर्षीसुद्धा मला वाटतं की जेव्हा बिग बॉस सीझन चालू होता मराठी, त्यावेळेस माझे कितीतरी हिंदी भाषिक मित्र होते जे बिग बॉस पाहायचे आणि फिल्म इंडस्ट्रीमधले मित्र होते, ते मला फोन करायचे की बाबा एवढं इंटरेस्टिंग सिच्युएशन्समध्ये मराठी सीझन होतोय का, लोकांना कंटेस्टंट घेऊन जात आहेत, ते आपल्याला कसं इथं म्हणता येत नाही की दुसऱ्या सीझनमध्ये पाहता येत नाही कारण दीपक बसलेले आहेत म्हणून. पण मला वाटतं की एक वेगळी ओळख मराठीनी गेल्या वेळेस सोडली होती टीव्हीवरती, त्याच ओळखीला आपण आता अजून थोडं पुढे घेऊन जातोय.
Sir, Bigg Boss Marathi season 6चा त्या प्रोमोचा डायलॉग म्हणजेच गेल्या वर्षी गाजवलंय, या वर्षी वाजवणार, हा तुमचा डायलॉग सोशल मीडियावर तुफान गाजतोय. खूप साऱ्या रील्स होतात आणि प्रोमोलाही खूप छान प्रतिसाद मिळालाय. सो मला असं विचारायचं की ह्या सीझनसाठी नक्की तुम्ही काय तयारी केली आहे आणि इतकी मोठी जबाबदारी पेलताना नक्की काय भावना आहेत तुमच्या मनात?
मी जसं म्हणालो की मी अतिशय एक्सायटेड आहे बिग बॉस सीझन 6 होस्ट करण्यासाठी आणि गेला सीझन माझा म्हणजे माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. मला खरंच भरपूर आवडला तो प्रवास. हा छान होता. तुम्ही कंटेस्टंट्स, तुमच्यामुळे, सगळ्यांमुळे.
हो सर.
तर I am hoping की ह्यावेळेस सुद्धा एक्सायटिंग कंटेस्टंट येतील, एक्सायटिंग गोष्टी घडतील.
या.
तयारी तशी मी काहीच केलेली नाही आहे. जसं गेल्या वेळेस आलो तसंच मी येणार आहे. आणि काय की मी रिॲक्टिव्ह पर्सनॅलिटी आहे. बिग बॉसचा जो होस्ट असतो, जे आठवडाभर घडलं आहे त्याच्यावरती तो रिॲक्ट करणार आहे. जोपर्यंत ते ॲक्शन्स घडणार नाहीत तोपर्यंत होस्ट काहीच रिॲक्ट करू शकत नाही. म्हणून तयारी तशी काहीच नाही आहे.
हो सर.
मला वाटतं की एक्सायटिंग शो होणार आहे आणि त्याच्याच मी पण एक प्रेक्षकच आहे. बिग बॉस होस्टसुद्धा एक प्रेक्षकच असतो आणि आम्ही पण तुमच्यासारखेच TV पाहतो, शोज पाहतो. नंतर मला फक्त एवढी संधी मिळते की मी त्यांच्यावर पर्सनली रिॲक्ट करू शकतो.
Yes sir. आणि तुम्हाला काय वाटतंय, जे स्पर्धक येणार आहेत त्यांच्या स्ट्रॅटर्जीमध्ये काय फरक असेल? म्हणजे आम्ही जसा गेम खेळलो तसंच ते खेळतील का? काय वाटतंय तुम्हाला? <laughs>
नाही, कसं आहे ना की स्पर्धक हा विचार करतात की गेल्या सीझनमध्ये काय चाललंय, काय होणार आहे किंवा कुठल्या गोष्टी केल्यामुळे त्यांना ओरडा मिळाला किंवा कुठल्या गोष्टी केल्यामुळे पब्लिकचं सपोर्ट मिळालं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ते करून येतात. पण त्याच्यापेक्षा जास्त हुशार आमची क्रिएटिव्ह टीम आहे की तुम्ही जो जो विचार करून येणार आहात त्याच्यावरती कसं त्यांना, म्हणजे कसं आहे की नैले पे धैला ज्याला म्हणतो तसं ते विचार आमची क्रिएटिव्ह टीम पण करत आहे.
येस सर. तुम्ही हेही म्हणाल की चकवा देणार आहे.
चकवा नक्कीच देणार.
येस. <laughs>
आणि प्रत्येक स्टेपला, प्रत्येक एपिसोडला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन घडणार आहे. जसं ह्या स्टेजवरती तुम्ही पाहताच की एवढी दारं आहेत, याच्यापेक्षा कितीतरी जास्त दारं घरी असणार आहेत. प्रत्येक दारापाठीमागं काहीतरी गोष्ट घडेल आणि ती गोष्ट तुम्हाला जेव्हा तुम्ही शोमध्ये याल त्यावेळेसच ती कळेल.
नक्कीच, म्हणजे चकवा देऊन महाराष्ट्राचा थकवा नक्कीच घालवणार आहे हा शो, एवढं तरी नक्की आहे सर. बरं, यंदाच्या घरात ना खूप रहस्यमयी दारं आहेत, आता आपण स्टेजवर पण पाहतोय. सो ती दारं नक्की सरप्राईज देतील की धक्का देणार आहेत, तुम्ही काय सांगाल? म्हणजे या वर्षीचे स्पर्धक गेम प्लॅन्स करून येतील, स्ट्रॅटर्जीज असतील आणि त्यांच्या स्ट्रॅटर्जीमध्ये काय उलथापालथ असेल, काय वाटतंय?
मला वाटतं की कसं आहे की प्रत्येक वेळा एखादा कंटेस्टन्स काहीतरी विचार करून येतो की मी आता ही स्ट्रॅटेजी वापरणार आहे, परंतु प्रत्येक दारा पाठीमागे मला असं वाटतं की काही सुखद धक्के असतील, काही जोरदार धक्के पण मिळतील.
हां,
सरप्राईजेस तर भरपूर असणारच आहेत. दार म्हटले की दारापलीकडे काय आहे याची उत्सुकता जेवढी आपल्याला असेल प्रेक्षक म्हणून, तेवढीच कंटेस्टंट म्हणून त्यांना पण असेल. आणि प्रत्येक दार एकाच दिवशी नाही उघडणार आहे, ते हळूहळू, कधी 10व्या दिवसाला हळूहळू धक्के बसणार, पण जोरदार धक्के बसणार.
हळूहळू. हळूहळू धक्के बसणार आहेत. नक्कीच नक्कीच. आणि त्या धक्क्यांवर तुमचा कसा रुबाब दिसणार आहे? तुम्ही मागच्या वेळीपेक्षा अजून जास्त चिडणार आहात की काय होणार आहे नक्की, की लाड करणार आहात सर?
अहो, माझं चिडणं तुमच्यावर अवलंबून आहे. तर मला वाटतं कंटेस्टंट्स जसे बिहेव करतील तसं मला डिरेक्ट करावं लागेल. आणि काय आहे की होस्ट म्हणजे तुम्ही कंटेस्टंटच्या जीवनात जास्त इन्व्हॉल्व पण होऊ शकत नाही, कारण का त्यांचा तो प्रवास त्यांचा असतो, तो प्रवास होस्ट म्हणून तुमचा नसतो.
हो सर. हो सर.
आणि मला वाटतं की करेक्टिव्ह मेजर्स, थोडंफार गायडन्स आणि एकच कम्युनिकेशन आहे कंटेस्टंटमध्ये होस्टमध्ये, त्यामुळे बाहेर काय चालू आहे त्यावेळेस त्याची सगळी माहिती आम्हाला असते.
हो.
आणि काय आहे की आज फक्त टीव्हीवरचे प्रेक्षक नव्हे तर सोशल मीडियावरती एवढ्या प्रतिक्रिया येतात लोकांचे, प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव असतो. प्रत्येकाला वाटतं की नाही नाही, होस्टनी हा प्रश्न विचारला पाहिजे का, ही बरोबर होती का, हा बरोबर होता की ह्यानी हा चुकीचा वागला का, ह्या चुकीच्या वागल्या नाहीत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲनलाइज करून मला वाटतं की एक शोची एक दिशा असते, ती घेऊन पुढे जाण्याचं काम होस्टचं असतं आणि ते आमची क्रिएटिव्ह टीम आणि आम्ही बसून ठरवतो.
नक्कीच सर.
काय ना की काही काही रिॲक्शन्स इम्पल्सिव्ह असतात. असा विचार करू शकत नाही आपण की प्रत्येक वेळा पारा चढणार आहे, त्या आठवड्यात काय घडलं आहे, नेमकी त्याचं कसं रिॲक्शन झालेलं आहे. आणि काही काही गोष्टी खरं म्हणजे मला पर्सनली न घेता मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या पर्स्पेक्टिव्हमधून मी घेतो. आमची टीमसुद्धा तसा विचार करते की बाबा लोक काय विचार करतात, लोकांचे काय प्रश्न असतील. असं नेहमी असू शकत नाही की हे सगळे प्रश्न माझे स्वतःचे आहेत, पण बऱ्याच वेळा असं असतं की त्यावेळेस महाराष्ट्र काय विचार करतोय, रिॲक्शन्स काय येत आहेत आणि काय प्रश्न विचारले पाहिजेत. पण नेहमीच असं होत नाही, कधी कधी इम्प्रॉम्प्टू माझ्या मनातल्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा त्यावेळेस निघतात तिथे, आणि त्या काही म्हणजे सुखद असतील, काही रागात पण असू शकतात. पण ते मी आत्ता असं सांगू शकणार नाही की मी कसं रिॲक्ट करेन, कारण काय त्यावेळेस पण मी प्लॅन करून गेलो नव्हतो. ह्या सीझनमध्ये सुद्धा मी प्लॅन करून जाणार नाही आहे. शॉकिंग फॅक्टर जर मी आत्ता सांगितलं तर ते कंटेस्टंट्स प्रिपेअर होऊन जातील, म्हणून तो शॉकिंग फॅक्टर जो आहे तो त्या आठवड्यात त्यावेळेसच तुम्हाला कळेल. आणि शॉकिंग फॅक्टर्स नक्कीच आहेत. ज्यांना पार्टीचे तिकीट मिळाले नाहीत त्यांना बहुतेक काही तिकीट मिळालं.
<laughs>
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मला अजून त्याची माहिती नाही, पण समजा जर पार्टीचं तिकीट मिळालं नसेल तर इथं पण मिळू शकतं का नाही ते पण माहीत नाही.
सर काही माहिती नाही.
आता ना मी माझे मुलं फुटबॉल खेळायला जातात शनिवार रविवार टुर्नामेंटसाठी, आणि मी जेव्हा जातो तर लहान मुलं ना मला बिग बॉस म्हणून म्हणतात. माझं नावसुद्धा माहिती नसेल त्यांना, Bigg Boss Bigg Boss Bigg Boss. तर कुठेतरी वाटतं की एक नवीन ओळख ह्या शोनी सुद्धा मला दिलेली आहे, त्यासाठी मी या शोचा अत्यंत आभारी आहे. प्रत्येक शो नंतर ना असे बरेचसे ऑनलाईनवर लाईव्ह रिव्ह्यूज करतात आणि कधी कधी मला वाटतं की अरे हा तर माझ्यापेक्षा चांगला करतो रिव्ह्यू, कारण ते एवढे इन्वॉल्ड असतात. तुम्ही म्हणाल की भावना आहे, हे एक इमोशन आहे, आणि त्याच इमोशनमुळे बरेचशी लोकं जी आहेत ती एवढी इमोशनली इन्व्हेस्टेड असतात. आणि मला वाटतं की ते ह्या शोची एक विक्ट्री आहे की प्रत्येक प्रेक्षकाला इमोशनली ते इन्व्हॉल्व करून घेतात. प्रत्येकाला वाटतं की बाबा माझं एक म्हणणं आहे, मला हे सांगायचं, ही व्यक्ती मला आवडली नाही किंवा हा व्यक्ती व्यवस्थित, आणि दर दिवशी शो संपला की त्यांचं ते लाईव्ह सुरू होतं लगेच, आणि त्यांच्या रिॲक्शन्स पाहायला मला फार आवडतं. असं नाही की प्रत्येक वेळा मला वाटतं की बाबा मी हा प्रश्न उचलणार आहे, परंतु बऱ्याच वेळा गेल्या वर्षी असं झालेलं आहे की काही काही त्यांचे जे पॉईंट्स मला वाटलं ते इम्पॉर्टंट आहेत, ते आम्ही इन्कॉर्पोरेट केलेले आहेत. तर आमच्या शोमध्ये आम्ही जे आहे फक्त आम्हाला जे सांगायचं आहे त्याचाच विचार करत नाही, परंतु प्रेक्षकांना काय म्हणायचं आहे, त्यांचे काय मुद्दे आहेत ते पण कधी कधी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो.